जाऊन बसले
मी एफ I R करणार उद्या पैसे नाही मिळाले तर. फक्त यांचंच नाही तर कुणाचंही असू दे. हे डायरेक्ट एफ I R करणार. तुम्ही मॅनेजर आहे इथे, तुमच्यावरती एफ I R करेल. आणि एक टाक सगळे कुणाचे काय असेल ती मागणी करा. एक टाक मागणी करा. प्रत्येकाच्या अकाउंटचे तुम्ही वेगळं वेगळं जीबीए तुम्ही ईमेल करून तुम्ही मागत असेल तर कसं चालेल? हे उद्या चार पर्यंत ही शेवटची मुदत सगळ्या अकाउंटसाठी. जे पैसे जमा झाले त्यांनी याच्या पुढे होतील ते सगळे. तुम्हाला उद्यापर्यंत मिळतील, नाही तर हळूहळू नाही तर नाही तर अजितांना भेटून घ्या.
नाही कोल्हापूर.
नमस्ते, राहुल आवाडे बोलतो.
त्यांना सांगा की बोलवा की मॅनेजर.
नमस्ते. काय तुमचं सिस्टम काय लावलं इथं?
बोला.
बोलवा की त्यांना.
इथं मुख्यमंत्री लाडकी बहीणचे पैसे जमा होत आहेत तुमच्या इथं, डेबिट करायला लागले पैसे कशासाठी? बचत गट, बचत गटचे कुठले पैसे आले तुमच्याकडे? इथं गॅस सबसिडीसाठी काढलेले पैसे आहेत अकाउंटंटनी.
आज साहेबांनी साहेबांनी
बँकेत सबसिडी बचत गटासाठी काढले नाही काढले बचत गटासाठी, बॅस बँक ह्याच्या
नाही नाही सबसिडी
R B I,
gas सबसिडीसाठी काढले.
R B I
saving आहे, सेव्हिंग आहे.
saving saving झालं.
साहेब, मी म्हणतो कुठलं पण अकाउंट असून तुम्ही लाडके बहीणचं कट करू नका.
हां, बोला. आर बी आयचं आपलं जनरल.
लाडकी बहीणच्या हातात मिळालं पाहिजे हो.
हा, पब्लिक शासनाने दिले का महिलांसाठी?
हो, हां, एम एम ए बीच आहे. हां हां, त्यांना उद्या कसल्याही परिस्थितीत द्यायचं आहे, सांगितलं, देतो मी.
नाही, सगळ्यांना तुम्ही
एक मिनिट साहेब, देतो.
नाही, द्यायलाच पाहिजे, सगळ्यांना पाहिजे.
द्यायलाच पाहिजे. तुम्ही असं हे करू नका, रोल लावू नका काय पण.
बघा, मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी सांगितलंय, जे बँक देत नसेल तर केस करा म्हणून.
नाही, मग या महिला गेल्या का तिथपर्यंत? मला भेटल्या म्हणून मी इथं घेऊन आलो, नाही तर या गप घरातच जाऊन बसल्या असत्या.
मी एफ I R करणार उद्या पैसे नाही मिळाले तर. फक्त यांचंच नाही तर कोणाचंही असू दे. मी डायरेक्ट एफ I R करणार. तुम्ही मॅनेजर आहे इथे, तुमच्यावरती एफ I R करेल. हा, आणि एक टाक सगळे कुणाचे काय असेल ती मागणी करा. एक टाक मागणी करा. प्रत्येकाच्या अकाउंटचं तुम्ही वेगळं वेगळं जीबीए तुम्ही ईमेल करून तुम्ही मागत असेल तर कसं चालेल?
लाडकी बहीणचं कटच करायचं. कट काय नाही, जे आहे
उद्या हे उद्या चार पर्यंत ही शेवटची मुदत सगळ्या अकाउंटसाठी.
हं.
जे पैसे जमा झाले त्यांनी ह्याच्या पुढे होतील ते सगळे.
होते ते लगेच द्या परत पुढच्या आता ऍडव्हान्स मध्ये.
आणि परत साहेब ते एक सांगा, इथे का नाही पब्लिकला का नाही असं किंमत नसल्यासारखं देतात सर्व्हिस. अक्षरशः लोक वैतागल्या त्या बँकेला तक्रार. मी तर आरबीआयच्या मेन शाखेला तक्रार केली की इथं आम्हाला एक किंमत आता लिवाय येत नाही, मग लिवाय त्यांचं काम नाही, त्यांना पगार कोण देत आहे? वयस्कर लोकांना लिवाय येते, करा ना मदत,
मदत करा जरा ते.
लिहून देतो साहेब.
नाही देत.
मे हेल्प नाही आहे तुमच्याकडे? हेल्पलाईन नाही आहे?
ते शिपाई पण बाहेरचं कावते तिकडे जा म्हणते, कुणाकडे तर लिहून घ्यायचा म्हणजे एवढं.
साहेब, ही आणि आपल्याला बँक गावाला दत्तक आहे. रत्नागिरी बँक पहिल्यापासून आहे.
आपण
बरोबर आहे.
अहो आम्ही
आणलेली बँक आहे, शाखा आहे.
हा, दत्तक आहे.
हा, आणि बँकेनं सर्व्हिस द्यायला पाहिजे पब्लिकला.
अक्षरशः वैतागून खाती इथली बंद व्हायला नॅशनलाइज बँकेची.
करून घेते.
हा, करून
तुम्हाला उद्यापर्यंत मिळतील, नाही तर बाळूअण्णा आहेत आणि अजितांना आहेत, भेटून घ्या.